महाराष्ट्रामध्ये बिहारप्रमाणे मुख्यमंत्री पॅटर्न राबवण्याची शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांना अपेक्षा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं विधानसभा निवडणूक लढवली आणि ऐतिहासिक 200 पेक्षा अधिक उमेदवार निवडून आणलेले आहेत. महायुतीच्या गेल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक लोकप्रिय उपक्रम आणि योजनांची यशस्वी अंमलबजावणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दाखवलेली आहे. त्याचाच परिणाम विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला सर्वाधिक फायदा झालेला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये देखील बिहारप्रमाणेच मुख्यमंत्री पॅटर्न राबवावा अशा प्रकारची मागणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांकडून केली जाते आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, महाराष्ट्रामध्ये बिहार पॅटर्न राबवावा आणि मुख्यमंत्री पद वाटून द्यावा अशा प्रकारची मागणी शिंदेच्या शिवसेनेकडून केली जाते आहे.
शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांकडनं ही मागणी केली असल्याचं समजतंय. कारण ज्या पद्धतीनं बिहारमध्ये जागा कमी येऊन सुद्धा ज्यांच्या जागा कमी आल्या त्या पक्षाच्या नेत्याला मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं, हीच भूमिका महाराष्ट्रामध्ये सुद्धा घ्यावी अशी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांची मागणी आहे. महायुतीमध्ये जर का क्रमवारीत बघायचं झालं तर भाजपा हा मोठा पक्ष म्हणून समोर आलाय, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्ष आहे आणि त्याच्यानंतर अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. त्यामुळे म्हणून स्पर्धा जी आहे ती एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपा याच्यामध्ये ही स्पर्धा आहे. खरं तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असल्यामुळे या चर्चेला जर जी ती सुरुवात झाली, कारण ज्या पद्धतीने युती
नक्कीच नक्कीच पंकज, मी